तर आज बनवणार आहे मी भिजलेल्या हरभऱ्याची भाजी. आपले गावरान हरभरे आहेत हे, तर त्याची भाजी बनवणार आहे. खूप छान चविष्ट होती, एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी, जिरे, कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे बारीक करून घेतलेलं आहे. पाणी, कढीपत्ता, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, थोडीशी हळद टाकून घेते, मिर्च पावडर, चटणी, धुवून घेतलेले हरभरे, छान परतून घ्यायचे हरभरे तेलामध्ये. तुम्हाला आहे ना मसाला टाकायचा असला तर मसाला पण टाकू शकता ना, मी चटणीमध्येच बनवते ही हरभऱ्याची भाजी. एकदम थोडा घरकुल मसाला टाकते. तर आता उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजलेल्या शेंगदाणे बारीक करून कूट करून घेते. कूट करून घेतलेला आहे, पाहू शकता मस्त असा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. तर भाकरी आणि भाजीसोबत खाण्यासाठी पापड घेते भाजून. तर हे पापड घरीच बनवलेले आहेत. खूपच छान मुगाचे आणि उडदाचे बनवलेले आहेत. हे असे छोटाले केलते. तर हे तळायसाठी आहे ना असे छोटाले पापड केलते काही मी. तर ही आपली हरभऱ्याची भाजी आता तयार झालेली आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून घेते भरपूर सारी. तर पाहू शकता किती छान मस्त अशी हरभऱ्याची आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. ये जेवण करायला. आवडलं तर लाईक करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.